आयुष्याची आणि भविष्याची ताकद म्हणजेच शिक्षण. आपण जो अभ्यास करतो त्या अभ्यासाच्या जोरावरच आपलं भविष्य आपण घडवतो आणि स्वतः अभ्यास केलेला तो अंतर्प्रेरणेनं आलेला असतो की एकलव्यानं जो केला. इथं सोबत शिक्षक आहेतच, गुरु आहेतच, पण एकलव्यही बनावं लागतं, कारण आयुष्याच्या संकटांना तोंड देण्यासाठी प्रत्येक वेळी शिक्षक असतो असंच नाही, परंतु गुरुनं दिलेली दीक्षा ज्ञानाची ही आपल्यासोबत असेल. एकलव्यासारखं लढावंच लागेल. त्याबरोबर स्वतः मॅडम बसून अभ्यास करून घेत आहेत. अभ्यास संपल्यानंतर सगळ्यांच्या शरीराची दक्षता घेतली.
मोठ्या नाकानं श्वास घ्यायचा मोठ्यानं. ते तुझं झालं, तू येतोस ना? वाफ घेणार आहेस ना? हा, चला या.
वाफारा सगळ्यांना दिला आणि धन्यवाद.